पीक विमा संदर्भातली सर्वात मोठी अपडेट उद्यापासून या दहा जिल्ह्यात उर्वरित एकशे सत्त्याण्णव कोटींचं वाटप त्या ठिकाणी सुरू होणार. राज्यामध्ये सध्या पीक विमा शेवटच्या टप्प्यात वाटपासाठी त्या ठिकाणी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी दहा जिल्ह्यामध्ये सहाशे बावन्न कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहे आणि उद्यापासून उर्वरित एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये हे वाटप होणार आहे. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस यामधील अग्रिम आणि वैयक्तिक क्लेमचं वाटप या ठिकाणी त्या ठिकाणी सुरू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, दहा जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांची यादी ही त्या ठिकाणी आलेली आहे आणि फक्त याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. सोयाबीन आणि कापूस या दोनच पिकांसाठी त्या ठिकाणी पीक विमा वाटप केला जात आहे. शेवटच्या टप्प्यातील सुरू असणाऱ्या फक्त त्या ठिकाणी दोन ट्रिगर अंतर्गत त्या ठिकाणी पीक विमा भरपाई मिळणार आहे. उर्वरित शेतकऱ्यांना नेमकी पीक विमा भरपाई कधी मिळणार, कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पैसे त्या ठिकाणी येणार आणि कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार, सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, आता विदर्भातील दहा जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. आता विदर्भातील शेतकऱ्यांना झाले काय की नेमकं तीस एप्रिलपर्यंत आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांची भरपाई त्या ठिकाणी मंजूर होती आणि त्यापैकी जी काय आहे की सहाशे बावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत. तर उर्वरित एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये जमा करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आले सुरू झालेलं आहे आणि ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे. बघा आता याच्यानंतर जे काय आहे ते विदर्भातील बुलढाणा झालं, अकोला झालं, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती या एका ट्रिगरच्या अंतर्गत त्या ठिकाणी भरपाई मंजूर आहे. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमुळे मध्ये त्या ठिकाणी भरपाई मंजूर झाली आहे. तसेच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती जी काय आहे तर या ट्रिगरमधील जी काय भरपाई आहे तिचं अद्याप एकाही जिल्ह्यामध्ये आतापर्यंत वाटप झालेलं नाही. यवतमाळ जिल्ह्यामध्ये त्या त्या ठिकाणी अधिसूचना काढण्यात आली होती, पण ती अधिसूचना सुद्धा कंपनीनं पुन्हा एकदा त्या ठिकाणी फेटाळून टाकली. आता आता नेमकं पाहू की कोणत्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी किती वाटप त्या ठिकाणी चाललं आहे. आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर घेतला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत तीनशे सोळा कोटी रुपयांची भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे आणि त्यापैकी एकशे चव्वेचाळीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता त्या त्या ठिकाणी जमा झाले आहे. उर्वरित जे काही एकशे बहात्तर कोटी आहे ते जमा करण्याचं काम त्या ठिकाणी आता शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. बघा आता अमरावती जिल्ह्यात सुद्धा तीस एप्रिलपर्यंत त्या ठिकाणी एकावन्न कोटी रुपयाची विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर आहे. ही सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झाली आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत त्या ठिकाणी सत्याहत्तर कोटी रुपयांची विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर आहे आणि त्यापैकी पंच्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झाले आहेत. आता दोन कोटी रुपये जमा करण्याचं काम त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. आता उर्वरित जी काही रक्कम आहे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेहतीस कोटी रुपयांची विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर आहे. तीस एप्रिलपर्यंत अकरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झाले आहे. उर्वरित जे काय बावीस कोटी रुपये आहे तर ते बावीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे काम सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे त्रेपन्न कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर आहे आणि ही सर्व रक्कम जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झाली आहे.
आता पुढचा जिल्हा जर पाहायचं जर झाला तर वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत एकशे सोळा कोटी रुपयांची विमा भरपाई त्या ठिकाणी मिळालेली आहे. तर तीस एप्रिलपर्यंत जवळपास सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात आली आहे. आता नागपूर जिल्ह्यासंदर्भातलं आपण जर का पाहिलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना बासष्ट कोटी रुपयांची विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर आहे आणि तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही सर्व रक्कम त्या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. आता भंडारा जिल्हा जर का आपण जर घेतला तर भंडारा जिल्ह्यामध्ये केवळ चार लाख रुपये एवढी भर भरपाई त्या ठिकाणी मंजूर होती. आता ही सर्व रक्कम त्या ठिकाणी आत्तापर्यंतही थकीत आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना एकोणचाळीस कोटी रुपये मंजूर आहे, त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत ही सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वाटण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन कोटी रुपये भरपाई मंजूर झाली, त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत ही जी काय सर्व रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वाटप करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी काय पीक विमा भरपाईची रक्कम आहे ती एकूण दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये जमा केली जात आहे. आता उर्वरित जे काही शेतकरी आहे त्यांच्या खात्यामध्ये जी काही रक्कम आहे ती उरलेल्या दोन ट्रिगर अंतर्गत म्हणजे त्या ठिकाणी पीक कापणी प्रयोगावर आधारित आणि काढणी पश्चात भरपाई अशा या उर्वरित दोन ट्रिगर अंतर्गत ही भरपाई त्या ठिकाणी जमा होणार आहे. आता ही जमा कधी होणार की ज्यावेळेस शासन पीक विमाचा दुसरा हप्ता पीक कंपनीला त्या ठिकाणी वर्ग करणार आहे, पीक विमा कंपनीला वर्ग करणार आहे, त्यावेळेस हा हप्ता पडायला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आता जे शेतकरी उरलेले आहेत ज्यांना पीक विम्याचा एकही रुपया आलेला नाही त्यांना उर्वरित दोन ट्रिगर अंतर्गत पीक विमा हा त्या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यामुळे जे काही कोणाचे वैयक्तिक क्लेम असतील किंवा कोणाचं नंतर न त्या ठिकाणी नुकसान झाले असेल पीक काढणीच्या नंतर, त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा हा दुसरा हप्ता जमा केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना भेटणार आहे. आता ह्या सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल त्यातील काही तांत्रिक कारणं त्या ठिकाणी आहे, म्हणजे तुमचं खातं त्या ठिकाणी बँकेला आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक केलेलं नसणार आहे किंवा तुमच्या आधार कार्डची के वाय सी केली नसणार आहे किंवा तुमचं जे काही खाते ते डी बी टी ऑप्शनला त्या ठिकाणी अनेबल नसणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही बँकेत जाऊन त्या ठिकाणी एकदा चेक करून घ्या, जेणेकरून हा जो काय पहिल्या टप्प्यातील पीक विमा आहे तो तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या ठिकाणी येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आला का कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.